pavitra portal शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण कन्व्हर्टेड राऊंड व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहात. लवकरच कन्व्हर्टेड याद्या लागतील, त्यानंतर विथ इंटरव्ह्यूच्या ला याद्या लागतील. त्याआधी साधारणतः कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती जागा आपल्यासाठी येऊ शकतात, त्याच्यामध्ये मराठी माध्यमाच्या किती, इंग्रजी माध्यमाच्या किती व गणित विज्ञानसाठी किती जागा येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. सर्वप्रथम कन्व्हर्टेड राऊंडच्या रिक्त जागांचा तपशील पुढील प्रमाणे असू शकतो. कन्व्हर्टेड राऊंड रिक्त जागा बघा, त्याच्यामध्ये माजी सैनिकाच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या दोन हजार तीनशे सत्तावन्न, माजी सैनिकांच्या उमेदवार उपलब्ध होऊ न शकल्यामध्ये त्या दोन हजार तीनशे सत्तावन्न जागा रिक्त आहेत. तसेच अंशकालीन सुद्धा उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे ते साधारणतः एक हजार पाचशे छत्तीस उमेदवार रिक्त जागा या ठिकाणी आहेत. तसेच खेळाडू खेळाडूंसाठी ज्या पाच टक्के राखीव जागा असतात ते सुद्धा साधारणतः पाचशे अडुसष्ट रिक्त जागा आहेत अजूनसुद्धा. मग मित्रांनो, हे एकूण रिक्त जागा आहेत. मग या रिक्त जागांमध्ये माध्यमन्याय किती जागा येऊ शकतात हे बघूया. बघा, माध्यमन्याय जर कधी बघितलं तर साधारणतः इंग्रजी माध्यमाच्या पाच हजार पाचशे पंच्याऐंशी जागा रिक्त आहेत मित्रांनो. तसेच याच जागांमध्ये मराठी माध्यमाच्या आठशे सत्तर जागा रिक्त आहेत व उर्दू माध्यमाच्या सहाशे चाळीस जागा रिक्त आहेत. गणित आणि विज्ञान विषयासाठी जर म्हटलं तर तब्बल दोन हजार दोनशे अडतीस जागा रिक्त आहेत मित्रांनो. म्हणजे साहजिकच गणित व विज्ञानचं जे आपला कट ऑफ आलेला आहे तो अजून खूपच खाली येऊ शकतो मित्रांनो. कदाचित उमेदवारसुद्धा उपलब्ध होणार नाही. म्हणजे या सर्व रिक्त जागा जर कधी आता पोर्टलवर आल्या तर साहजिकच आपला कट ऑफ अजून खाली येऊ शकतो. असेच भावी उमेदवारांसाठी तसेच भावी शिक्षकांसाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.